नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर सकाळची वेळ होती, साधारण 10:30 वाजले असतील. तर आलेला आहे पुन्हा कस्टमर. तर आता डेली बाय डेली तर कस्टमर चालू आहेत आणि कोंबडे जे आहेत तिथे कोंबड्यांसाठी गिराईक आलेलं आहे. तर जसे की लॉटमध्ये कोंबड्या आपल्या कमी आहे, हे तुम्हाला मी पहिलंच सांगितलेलं होतं व्हिडिओमध्ये. तर कोंबड्यांची जी संख्या आहे तर ती जास्त आहे. तर कोंबड्या ज्या आहेत अजून आपल्या 3 महिन्याच्या झालेल्या आहेत आणि 3 महिन्यामध्ये कोंबड्या अंड्यावर आलेल्या नाही आहेत. मग ह्या कोंबड्या ते नेतात कशासाठी? तर घरी त्यांच्या इथे आहेत गोठा. तर जे जे आत्तापर्यंत आलेले आहेत यांनी गोठ्यामध्ये कोंबड्या जास्त करून जे लॉट जास्त घेतलेले आहेत तर ते गोठ्यामध्येच घेतलेले आहेत.
तुम्हाला किती घ्यायचे आहे?
कारण का होतं की गोठ्यामध्ये गायांना जे गोचीड होतात तर त्याच्यापासून संरक्षण होतं. जर तिथे तुम्ही गोठ्यामध्ये मोकळ्या अशा कोंबड्या सोडल्या तर. तर हे दोघेजणी आले होते तेव्हा आदितीचे पप्पा घरीच होते आणि मला वाटलं की कस्टमर आता हेच हँडल करतील, कारण की 10:30 वाजले होते.
मग पकडायचे का? तुमच्या हातानेच पकडा तुम्ही. आणि तिकूनचा गेट हे बघा, इकडचा गेट आहे.
म्हटलं 10-15 मिनटामध्ये तर करून घेतील. पण मग ते लगेच त्यांनी कस्टमरला रेट सांगितला आणि कस्टमर थोडंसं कन्फ्यूज होतं.
आता तुम्हाला तिथं गेले का पहिलं गेट लागा ना, ते पहिलं बंद करून तिकून या, म्हणजे मधल्या कोंबड्या तुमच्या जेवढा पकडा.
250 रुपये किलो म्हटल्यानंतर कुठलंही कस्टमर जर असं 4-5 मिनटं वाट बघतं की कमी होईल की काय.
बाहेर हाती लागणार नाही.
पण आम्ही आमच्या रेटवर फिक्स आहे, कारण आताच सध्या जर आम्ही आमचा रेट फायनल कमी केला ना तर जवळच्या लोकांना माहीत होतं आणि मग 220 230ने असेच जे किलो मागं कोंबड्या गेल्यानंतर पैसे कमी होतात प्रत्येक किलो मागे.
गेट लावून घ्या बरं का ते मेन गेट पुढचं शिर्डीचं.
तर मी 250 रुपये रेट हा मी सध्या तरी फायनल ठेवलेला आहे. तर गणपतीचं सीझन चालू आहे तरी माझे जे कोंबड्या आहेत तर 250 रुपये किलोनीच गेलेले आहेत. तर म्हणतात ना की गणपतीमध्ये कोणी कोंबडे नेणार नाही, तर असं मला झालेलं नाही. तर गणपतीचं आहे तर यावर्षीसुद्धा मला धार्जिन झालेले आहेत गणपती बाप्पा. गणपतीमध्ये पण इन्कम माझं साधारण खूप भरपूर झालेला आहे इन्कम. आणि मी इथे ह्या साईडने आलेले आहेत, मी मेन गेटने आलेले आहेत. इथे पोल्ट्रीचा हॉल आहे, मी तिथने एंट्री केलेली आहे आणि त्यांना मी पलीकडनं जायला सांगितलेलं आहे, कारण की कसं इथे छोटे पिल्लं आहेत, म्हटलं इकडनं जाण्यापेक्षा त्यांनी तिकडनं गेलेलं बरं पडेल आणि तिकडनं गेट पण लावतील आणि पटपट पकडतील.
मध्ये घाला, मध्ये घाला.
पण मला 10:30 वाजल्यानंतर माझं बरंचसं काम राहिलेलं होतं, जसं की माझं रोजचंच काम, धुणं भांडी वगैरे मी माझं 10:30 वाजेपर्यंत राहिलं होतं.
तुम्ही मध्ये या हो, हे दार लावून घ्या आता, दार लावून घ्या. मध्ये बऱ्याच कोंबडे डायरेक्ट गेट आहे, दार लोटून घ्या.
त्याच्यामुळे मी जे आहे ना तर कस्टमर किती पटकन होणार याच्याकडे माझं लक्ष होतं. आणि ज्यावेळी माझं काम राहतं ना तर त्यावेळी नेहमी असं होतं की हे कोंबड्या पकडायचं काम नसतं ना तर कधी 10 मिनिटात होऊन जातं.
हे लोटून घ्या आणि त्या दरवाजाने आतमध्ये या. तिकडून या पटकन, एक जण नाही तर इकडून बाहेर जातील, बाहेर चालले द्या.
जर माझी मुलं असते ना तर मी 10 मिनिटात ह्या कोंबड्या पकडून दिल्या असत्या, पण ते नसल्यामुळे मी जास्त कम्फर्टेबल फील करत नाही.
अहो तिकडून एक जण या त्या दरवाजाने.
मग मी माझं माझं आउट साईडलाच उभी राहते आणि जे कस्टमर आहेत त्यांनाच मी कोंबड्या पकडायला लावते. तर कस्टमर आले आहेत तिकडनं, आता त्यांना पण जास्त काही माहीत नाही असतं, कस्टमर एकदाच येतं आणि 2 गेट आहेत तर त्याच्यामुळे कोंबड्या अगोदर गेट बंद करावे लागतात आणि आतमध्ये पोल्ट्रीतल्याच कोंबड्या पकडाव्या लागतात, कारण बाहेरच्या कोंबड्या पकडणं खूप शक्य नाही, कारण ते हाती लागत नाही.
नाही नाही नाही, दोन गेट आहे ते. ते जायला बाहेर लय प्रॉब्लेम होऊन जाईल मग त्यांना. पकडा, तुम्हाला कोणतं पकडायचं.
आणि ह्या कोंबड्या पण आता पहिला जो लॉट होता ना तो खूप जास्त चपळ होता आणि हा लॉट मला एवढा चपळ वाटत नाही आहे जेवढा पहिला लॉट होता.
हे बघा, बारीक बारीक येतं सगळ्या.
तर दोनही गेट बंद केल्यानंतर आता कोंबड्या इथे चेकिंग होणार आहे. तर मी पहिलं सांगत असते की कोंबडी तुम्ही बघून न्या, कोंबडीचे डोळे बघून न्या, कारण कोंबड्यांच्या डोळ्यांना आजार आलेला आहेत, कोंबड्या आंधळ्या पण होतात. आणि गोठ्यामध्ये न्यायचे म्हटल्यानंतर ते जर डोळ्याला प्रॉब्लेम असेल तर एखादी गाईने लात वगैरे मारली, कोंबडीला दिसले नाही की गाईच्या आपण जवळ आलेलो आहे, तर त्यामुळे गोठ्यातल्या लोकांना मी सल्ला देते की तुम्ही कोंबड्यांचे जे डोळे चेक करा.
बारीक घेतल्या तर दोन बसन, मोठी घेतली तर एक बसन.
कारण बऱ्याचशा कोंबड्या आहेत एका साईडने जो डोळा आहे त्यांना दिसत नाही आहे, असं माझं पर्सनली इथे पण आहेत.
नाही नाही, सगळंच करतात त्या पण सेम आहे सगळ्या.
आणि काही दिवसानंतर त्यांना दिसत नसल्यामुळे तर मोठे कोंबडे पण त्या कोंबड्यांना मारतात आणि असं प्रॉब्लेम माझा पर्सनल आहे.
अंड्याला ना ह्या यांच्या बरोबरच त्या येणार आहे. आता घरी अंड्याला येतात त्या.
तर दुसऱ्याला नुकसान नको व्हायला या गोष्टीचं, म्हणून मी नेहमी सांगत असते की कोंबडी बघताना तुम्ही चेक करून न्या.
बघा तुम्हाला.
आणि हे इतके आरामशीर बघत होते ना, माझं सगळं लक्ष होतं की कधीही पटकन पकडतील आणि निघतील, आणि त्याच्यामुळे मी म्हणत होते की तुम्ही पटपट पकडा, पण त्यांनी खूप स्लोली स्लोली काम केलं. आता झालं असं की तो एक मुलगा होता, तो कोंबडी पकडायला इंटरेस्टेड नव्हता आणि दुसरे जे भाऊ आहेत त्यांना तुम्ही जर नीट बघितलं असेल व्हिडिओमध्ये तर एक हात जो आहे त्यांचा कट झालेला आहे. हाताचा जो पुढचा हात असतो ना, तर पुढचा पंजा कट झालेला आहे त्यांचा. तर मी बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं, पण म्हटलं आपण कसं विचारायचं यांना की यांच्या हाताला काय झालं. आणि ॲक्सिडेंट हे नेहमी होत असतात, म्हणजे कुठेही चालू असतं हे. आता ह्याच्यात काही नवीन आपण बघितलं असं नाही आहे की खूप माणसांचे कोणाचे हात, पाय, डोळे अशा पद्धतीने जे आहे, तर आपल्या इन्ग्रेडियंट्समध्ये कुठेतरी काहीतरी ॲक्सिडेंट झाल्यानंतर काहीतरी प्रॉब्लेम जो झालेला आहे त्यांना, तो त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम आहे. पण बघितल्यावर मनातच वाटतं की अरे हात यांचा कट झालेला आहे आणि तरी देखील मला इथे सांगूशी असं वाटेल की तर त्यांचा हात नाही तरी एका हाताने त्यांनी, तुम्ही बघू शकता किती म्हणजे त्यांच्यामध्ये जो कोंबडी पकडण्याचा उत्साह आहे तो तुम्ही बघा.
हे बघा, इथे ना दोघं दोन तीन पकडा, एवढ्या जागेत तुम्हाला कोंबड्या हाती लागतील. एवढेच पकडा तुम्ही, एवढ्या जागेत लगेच हाती
सगळ्या कोंबड्या त्यांनी पकडलेल्या आहेत आणि इथे मी अजिबात एक पण कोंबडी पकडलेली नाही आहे. तो एक मुलगा होता ना, तर त्याने इथे मदत करायला पाहिजे होती, तर त्याने अजिबात इथे मदत केलेली नाही आहे आणि तो फक्त हातात कोंबडी पकडायचा, पण त्याला कोंबड्या पकडताच आलं नाही, कारण सवय ही सगळ्यांना नसतेच प्रत्येक कामाची. तर ह्या भाऊंनी अशा पटापट कोंबड्या पकडल्या, एका हाताने त्यांनी त्यांचा टॅलेंट दाखवला. तर सगळ्या कोंबड्या त्यांनी अशा पटपट पकडून दिल्या आणि त्यांना खूप कोंबड्या न्यायच्या होत्या. असं नाही की 4-5च कोंबड्या पकडायच्या होत्या, 12-13 कोंबड्यांचा आकडा होता आणि खूप चपळाईने या कोंबड्या पकडण्यात आलेल्या आहेत. तरी पण वेळ लागला कोंबड्या घेण्यासाठी, ज्या पकडण्यासाठी भरपूर वेळ लागला. एवढा वेळ मला कस्टमरला लागत नाही आहे, तर 1.5-1 तास लागलेला आहे आणि खूप टाईमपास झालेला आहे. तर पोल्ट्रीमध्ये आल्यानंतर मी जी माझी विहिरीची मोटर चालू केलेली होती, तर बेसिंगमधून पाणी सगळं माझ्या किचनमध्ये आलं होतं. पूर्ण किचनमध्ये तोपर्यंत पाणी झालं होतं. तर 1.5 तासामध्ये घरामध्ये एवढं सगळं माझा गोंधळ झालेला होता, कारण मी बाहेर इथे लक्ष देत होते. तरी मी लाईटचे स्विच वगैरे सगळं बंद करते, गणपतीचा दिवा वगैरे मी चेक करत असते, म्हणजे चालू आहे की अंशनी काही उद्योग केलेली आहे की नाही, माझं पूर्ण लक्ष असतं. तर कधीकधी एवढं लक्ष देऊनसुद्धा, कारण बाहेरच यांनी मोटर चालू करून दिलेली होती आणि कॉक चालू केल्यामुळे जे आहे सगळं पाणी माझ्या किचनमध्ये आलं होतं आणि ते मला काही कळलं नाही, कारण ते अचानक आलं होतं. ते असं रोज येतं असं नाही आहे, तर एखाद्या वेळेस ते आलं तर पूर्ण किचनमध्ये पाणी झालं होतं. आणि चांगली गोष्ट आहे की किचनमध्ये पाणी झालं होतं, म्हणजे माझं घर पण एकदम धुवून झालं त्यावेळेस. आणि हे असं माझ्याबरोबर तिसरी वेळ आहे असं घडलेलं. आणि मग मी ते घर मला त्याच्यामध्ये नंतर जास्त टाईमपास झालेला होता घर आवरण्यामध्ये आणि काम खूप जास्त त्याच्यामुळे लांबलेलं होतं माझं, खूप उशीर लागला मला कामाला. तर आता ह्या भाऊंनी पटपट कोंबड्या पकडलेल्या आहेत. कोंबड्या पकडल्यानंतर आता मला पटकन जे आहे मला पुढचं जे असतं शूटिंग, एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूबच्या त्या पण कराव्या लागतात. अंश पण येतो 1-1.5 वाजता, अंश 1:30 1:45ला आल्यानंतर त्याचं खाणं पिणं आणि नंतर त्याचा थोडाफार अभ्यास जो की तो करत नाही अजिबात. तर इथे बिल झालेलं आहे पूर्ण.
बिल झाल्यानंतर ते मला फोनपे करणार होते. म्हणजे फायनल झालं होतं की फोनपे होणार आहे. इथे त्यांच्याकडे कॅश नव्हते आणि एक दिवस अगोदर जो माझा लॉट गेला होता तर त्याचं मला कॅश पण आले होते आणि फोनपे पण आले होते. तर ह्या दोघांनी पण फोनपे करण्याचा निर्णय घेतला. दोघांच्या कोंबड्या वेगवेगळ्या होत्या आणि दोघांचं बिल जे आहे तर ते पण वेगवेगळंच केलेलं आहे आणि फोनपे जे आहे तर ते एकत्र झालेलं आहे त्यांचं. तर त्यांनी फोनपे मला इथे केलेलं आहे आणि फोनपे मला आलेलं पण आहे. तर त्यांनी दाखवलेलं आहे की अशा अशा पद्धतीने मेसेज पोचलेला आहे. आणि नंतर कळलं की हे माझ्या गावचेच आहेत, म्हणजे जिथे माझं सासर आहे तिथलेच आहेत आणि हे माझे सासऱ्यांना वगैरे सगळ्यांना ओळखतात तिथे आणि मग जवळचेच आहेत ते. तर मग मी म्हटलं अजून कोणी गिऱ्हाईक असेल तुमच्या तिकडे कोणाला घ्यायचे असेल तर नक्की पाठवून द्या. तर ते म्हटले हो नक्की, आमच्या इकडे खूप माणसं आहेत की आता ते कोंबड्या घ्यायला तयार आहेत. आणि इथे असं झालेलं आहे की आमच्या भागामध्ये गायांचा बिझनेस म्हणा किंवा शेळ्यांचा म्हणा, इथे आमच्या तिकडे आता खूप मोठ्या ज्याचं जे उत्पादन आहे मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. तर इथे प्रत्येकजण जे आहेत गोठ्यामध्ये इथे कोंबडी नेत आहे. तर या मुलाने एक कोंबडी जी आहे तर ती कोंबडा आहे तर तो साईडला काढलेला आहे, तर तो पटलेला नाही आहे आणि मुळातच कोंबडा जो आहे तो त्यानेच पकडलेला आहे. कारण मी मुद्दामच कोंबड्यांना आता हात लावत नाही आहे, कारण मी पहिले म्हणायची की नको आपण स्वतःच करूया, पण कस्टमरला जे आहे ना आपण पकडल्यानंतर असं फसवल्यासारखं नको वाटायला की यांनी ही कोंबडी आपल्याकडे मुद्दाम दिलेली आहे, हिला डोळा नाही आहे, हिला चोच नाही आहे, असं बऱ्याचशा कोंबड्यांमध्ये घडतं. तर तो कोंबडा काढल्यानंतर आता सगळं बिल झालं होतं, फोनपे झाला होता आणि आता ही पुन्हा एक कोंबडी इथे चेंज करायची म्हटल्यानंतर मग पहिलं तर त्या कोंबडा जो काढला त्याचं वजन केलं तर तो 1.5 किलोचा भरला. आता दुसरा कोंबडा जो आहे तर तो नेमका तो कितीचा भरणार आहे, म्हणजे त्याच्यावरती पेमेंट पुन्हा त्यांना मारून द्यावं लागणार आहे किंवा जर तो कमी भरला तर मला त्यांना पेमेंट मारून द्यावं लागणार आहे. तर हे गोंधळ असतात ना, त्यामुळे मला खूप असं एवढं सगळं केल्यानंतर मला ना मग नको वाटतं असं बिझनेस. कारण काय होतं की त्यांना नाही पटलं तर सुरुवातीलाच हे चेक होणं गरजेचं आहे. त्यांनी बघतानाच नीट बघून घ्यावं. तर काही नाही झालं तर 101 ग्रॅमचा कोंबडा त्यांचा वाढव माझा जो आहे म्हणजे कोंबडा जो आहे तो वाढव भरला. तर मी वरचे 100 ग्रॅमचे पैसे नाही घेतले, त्यातच ॲड करून घेतले. आणि कोंबडा तुम्ही बघू शकता इथे बाहेर आलेलो आहेत, कोंबड्यांचे पाय बांधलेले आहेत आणि कोंबड्या जे आहेत आता इथे त्यांनी इथे एक माझ्याकडे बांबू होता तर तो घेतलेला आहे त्या भाऊंनी. तर ते भाऊ हात नाही आहे तरी त्यांच्यामध्ये जी चपळाई होती काम करण्याची, अशी काहीतरी एनर्जी पाहिजे माणसामध्ये की काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे जे करण्याची त्यांची पद्धत होती ती खूप चांगली होती. तर बांबूची आयडिया जी होती तर त्यांना मी ती दिलेली होती, कारण मी पहिले व्हिडिओ टाकलेले होते तर त्यामध्ये मी बघितलेलं आहे की इथून तर खूप लांब अंतर होतं. मला वाटतं 20-25 अंतरावर एक गाव आहे. तर तिथनं जे भाऊ आले होते, जे काका होते, त्यांनी कोंबड्या नेलेल्या होत्या माझ्याकडनं. एवढ्याच 3 महिन्याच्याच कोंबड्या होत्या, 3 किंवा 2 महिन्याच्या कोंबड्या होत्या त्यावेळी. माझा तो पहिला लॉट होता.
आणि तो त्यांनी इथे वेट करून अशा पद्धतीने ते घेऊन गेलेले होते. तर तुम्ही बघू शकता, तर अशा पद्धतीने तुम्ही जरी कुठं कोंबड्या घ्यायला गेले, जास्त नेल्या आणि कॅरेट काही घेऊन गेले नाही ना, तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की घरी कोंबड्या घेऊन जाऊ शकता. आणि मग असं होतं की त्यांचा एक हाताचा प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी सांगितलं की मी एवढ्या कोंबड्या पकडल्या. खरं तर त्यांनी त्यांचं कौतुक स्वतः केलं. मी पण म्हटलं हो खरंच तुम्ही खूप छान काम केलेलं आहे, कारण एवढ्या कोंबड्या पकडणं शक्य नाही आहे. आणि मग त्यांना थोडंसं जमलं नाही आहे हाताने जरा वाटलं त्यांना, कारण त्यांना पण 9-10 किलोमीटर लांब जायचं होतं इथनं. तर मी त्यांना अगोदर सजेस्ट केलं होतं की तुम्ही एका जे बांबूला कोंबड्या आहेत त्या बांधून घ्या, म्हणजे तुमच्या हाताला जो प्रॉब्लेम, म्हणजे तुमच्या हाताला एक हात जो आहे तुम्ही पकडशाल, पण दुसऱ्या हाताने तुम्ही कसं कराल, कारण कोंबडी त्या साईडनी गेली नाही पाहिजे खाली. जरी बांधलेली आहे तरी ती तिरकी जाऊन पडू शकते. मग त्या मुलाला ते कळलं आणि मग त्याने पुन्हा एखादं ते कापड फाडलं आणि अशा पद्धतीने बांबूला ते पॅक करून घेतलं, म्हणजे घरी जे कोंबड्या व्यवस्थित सुखरूप जातील. आणि नंतर त्या भाऊंनी सांगितलं की हात जो आहे तो त्यांचा कुटी मशीनमध्ये गेलेला आहे आणि कुटी मशीनमध्ये हात किंवा माणूस पूर्ण हात म्हणा किंवा मशिनरीमध्ये कोणी माणूस जातं, हे खूप घटना ऐकलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हात जो आहे तो त्यांचा पुढे पुढे नाही आहेत. आता इथे एकदम क्लीन दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर ते म्हटलं आता होतच असतात गोष्टी, आता ॲक्सिडेंटच म्हणावं लागेल हा माझा, आणि होणाऱ्या गोष्टी होत असतात. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही जपून केलं नाही का काम, तर ते म्हटले नाही, जपून वगैरे काही नसतं, मी नेहमीचं काम होतं, पण ती गोष्ट होणार होती आणि ती होणारच आहे. तर हे असं ज्यांच्याबरोबर घटना घडते ना त्यांना ही गोष्ट असं म्हणतात ते की होणारच होती ही गोष्ट, याला कोणी टाळू शकत नव्हतं. तर अशा पद्धतीने तरी देखील त्यांचं काम करण्याचा उत्साह मला खूप आवडला आणि खूप कोंबड्या त्यांनी पटापट पकडून नेलेल्या आहे आणि एकदम पेमेंट एकदम व्यवस्थित केलेलं आहे. 250 रुपये किलोने माझ्या एवढ्या कोंबड्या गेलेल्या आहेत आता. तर असेच नवनवीन गिऱ्हाईक येत जावं आणि गणपती बाप्पाची कृपा जी आहे ती माझ्यावर नेहमीची राहू. तर मी आता इथे गेट लावून घेणार आहे. तर आता हे जे गेले आहे तर यांनी संध्याकाळी पुन्हा एक गिऱ्हाईक पाठवलेलं होतं आणि अशा पद्धतीने जे आहेत माझं हे गिऱ्हाईक कंप्लीट झालेलं आहे आणि आजचा दिवस पण माझा जो आहे तो खूप चांगला गेलेला आहे.
कोंबड्यांचं जे कस्टमर आहे ते साधारण भरपूर कोंबड्या घेऊन गेलेलं आहे आणि दरवेळी जे आहेत माझ्या कोंबड्यांचं जे आहे विक्री डेली बाय डेली प्रमाण आहे आता खूप वाढत चाललेलं आहे. खूप डेली कस्टमर चालू आहे. आमच्या इथे जरासं पावसाचं वातावरण आहे, एखाद्या वेळेस जोराचा पाऊस पण येऊ शकतो. अरे काय झालं? ओ ह्याला काय झालं? हा तोच कोंबडा आहे जो त्यांनी आता सोडून दिला होता, कारण त्याची चोच वाकडी आहे आणि त्यांनी तो सोडून दिला होता. तर कस्टमर गेलेला आहे घरी आणि माझं जे आहे आता इथे डेली अजून खूप काम बाकी आहे. धुणं आणि भांडी दोन्ही बाकी आहे. एकादश आहे आज आणि एकादशीचे जे आहेत उपवास असतो एकादश, तर त्याच्यामुळे अजून खिचडी बनवायची बाकी आहे.
तरी माझी पोल्ट्रीचे दरवाजे उघडे करून देते, कारण आता कस्टमर झालेले आहेत, ते निघून गेलेले आहेत आणि गेल्यानंतर पोल्ट्रीचे दरवाजे उघडे केल्यानंतर ह्या ज्या कोंबड्या आतमध्ये आहेत तर त्या आता सगळ्या बाहेर पळालेल्या आहे. सगळ्या नाही आहे पण हळूहळू आता सगळ्या जातील. अशा पद्धतीने किती माझं पेमेंट झालेलं आहे हे तर मी तुम्हाला इथे व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि काल आणि आज हे जे गेट आहे हे बंद करून घेते. सकाळी हे गेट माझ्याकडनं चुकून कडी उघडी राहिल्यामुळे ह्या मोठ्या ज्या कोंबड्या आहेत दोन, तर ते इथं ह्या गेटमध्ये आलेल्या आहेत. आणि आता मला खूप कंटाळा आलेला आहे, कारण 12 वाजत आलेले आहेत आणि साधारण 10:30 ते 12पर्यंत कस्टमर गेलेला आहे, 1.5 तास गेलेला आहे. सगळं कामाचं जो आहे ना पूर्ण पूर्ण काम जे आहे माझं बिघडलेलं आहे. बाकीचं माझं काम बिघडलं की नाही माझं कस्टमर झालेलं आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.